नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड ही कलाकारांची, लेखकांची आणि संतांची भूमी. सासवडचं नाव महाराष्ट्रातच नाही तर जगभरात आदराने आणि सन्मानाने घेतलं जातं. परंतु या सासवड शहराला काळीमा लावणाऱ्या घटना गेल्या काही दिवसांपासून घडत आहेत. असेच काही घटना साठेनगर आणि खंडोबा माळ या परिसरामध्ये घडत आहेत आणि या अशा घटना घडू नयेत म्हणून सासवड पोलीस स्टेशनची वारंवार या भागांमध्ये देखरेख असते. मागील दोन महिन्यापूर्वी झालेल्या घटना आपल्या चॅनलवरती दाखवण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये मोबाईल आणि लॅपटॉप चोरी झालेली घटना, त्याचबरोबर सिलेंडर आणि स्फोट झालेली घटना, या दोन्ही बातम्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण जाऊन बघू शकता. याचबरोबर आता झालेली जी घटना आहे यामध्ये एकतीस हजार नऊशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जो सापडला आहे त्याची बातमी आता आपण पाहू शकता. तपशील काय आहे जाणून घेऊयात आपल्या सह्याद्री न्यूज चॅनलवरती. तर एकंदरीत या बातमीचा घटनाक्रम असा की दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता म्हणजेच काल माननीय पोलीस उपनिरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना गोपनीय माहिती मिळाली की खंडोबा नगर आणि साठेनगर या भागामध्ये काही अवैध धंदे सुरू आहेत, म्हणजेच हातभट्टी दारू आणि जुगार. तर या घटना त्यांना माहीत झाल्यानंतर त्यांनी पूर्ण पोलिसांचा लवाजमा घेऊन या दोन्ही ठिकाणी अचानक छापे घातले आणि एकंदरीत एकतीस हजार नऊशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी सापडला. माननीय ऋषिकेश अधिकारी यांनी एकूण सहा केसेस हातभट्टी अवैध दारूविषयी आणि तीन केसेस अवैध जुगाराविषयीच्या अशा एकूण नऊ केसेस या गुन्हेगारांविरोधात केलेल्या आहेत. हा गुन्हा उघडकीस आल्यामुळं सासवड पोलीस स्टेशनचे पूर्ण परिसरामध्ये कौतुक होत आहे. असे गुन्हे घडू नयेत म्हणून सासवड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी तर तत्पर आहेतच, परंतु सर्वसामान्य नागरिकांनी देखील अशा गुन्ह्यांकडं आणि अशा गुन्हेगारांकडं थोडं जरा बारकाईने लक्ष ठेवायला हवं, तरच आपल्या सासवडचं नाव उज्ज्वल व्हायला मदत होईल आणि अशा गुन्ह्यांना नक्कीच आळा बसेल. पाहत राहा आमचा सह्याद्री न्यूज चॅनल. नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.